नमस्कार मित्रांनो, digital Marathi info या आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, कापूस आणि सोयाबीन अनुदानाची वाट पाहणाऱ्या शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. सोयाबीन व कापूस अनुदानाची रक्कम 10 सप्टेंबरपासून शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा करण्यात येणार आहे, अशा सूचना कृषिमंत्री धनंजय मुंडे साहेब यांनी केलेल्या आहे. 10,000 रुपये कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार आहे हे सुद्धा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. आणि यासाठी एक अट पण ठेवण्यात आलेली आहे, ती अट नक्की कोणती आहे हे आपण व्हिडिओच्या शेवटी जाणून घेणार आहे. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओज आणि अपडेट तुम्हाला लगेच बघायला भेटतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, यासाठी कृषी मंत्र्यांच्या माध्यमातून एक बैठक घेण्यात आली होती, यातील माहिती आपण थोडक्यात जाणून घेऊया. सन 2023 खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना झालेल्या आर्थिक नुकसानीपोटी राज्य शासनाने जाहीर केलेल्या हेक्टरी 5,000 रुपये मदतीचे वितरण करण्यासंदर्भातील आर्थिक अडचणी MIT व महसूल विभागाच्या साहाय्याने तात्काळ सोडवण्यात येऊन येत्या 10 सप्टेंबर पासून पात्र लाभार्थी शेतकऱ्यांच्या खात्यात हे अनुदान थेट वर्ग करण्याचे निर्देश आज मुंडे साहेब यांच्या माध्यमातून देण्यात आलेले आहे. या अंतर्गत कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी 1548 कोटी रुपये तर सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी 2646 कोटी रुपये असा एकूण 4194 कोटी रुपये इतका निधी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, 5,000 रुपये हेक्टर याप्रमाणे ज्यांची 2 हेक्टर जमीन असेल त्यांना 10,000 रुपये अशी आर्थिक मदत येथे शेतकऱ्यांना दिली जाणार आहे. तर मित्रांनो, यासाठी फक्त एकच अट असणार आहे, ती म्हणजे ई पीक पाहणी. जर तुमची ई पीक पाहणी केलेली असेल तरच तुम्हाला ही रक्कम जमा करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने एक महत्त्वाची अशी अपडेट होती, आपल्या मित्रांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.